नमस्कार मित्रांनो, N M Diaries मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काळाच्या प्रवासात मागे जाणार आहोत, अशा ठिकाणी जेथे प्रत्येक दगडात शौर्याच्या कहाण्या कोरल्या आहेत. महाराष्ट्रातील गड किल्ले. महाराष्ट्र म्हटलं की गड किल्ल्यांचं वैभव प्रथम डोळ्यासमोर येतं. हे किल्ले फक्त दगडांची रचना नाहीत, तर ते मराठ्यांच्या सामर्थ्याचे आणि स्वराज्याच्या स्वप्नाचे जिवंत पुरावे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यांचा वापर करून स्वराज्य उभं केलं. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची अशी खासियत आहे. कोणी समुद्रावर उभा आहे तर कोणी डोंगरमाथ्यावर. रायगड किल्ला, स्वराज्याची राजधानी. येथेच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. रायगड म्हणजे मराठ्यांच्या वैभवाचा मुकुट. सिंहगड किल्ला, तानाजी मालुसरे यांचा शौर्याने भरलेला इतिहास. गड आला पण सिंह गेला, ही अमर ओळ इथेच घडली. प्रतापगड किल्ला, अफजल खान वधाची ऐतिहासिक लढाई. आजही या किल्ल्यावर उभं राहिलं की ती कहाणी डोळ्यासमोर उभी राहते. जंजिरा किल्ला, समुद्रात उभा असलेला अजिंक्य किल्ला, ज्याला कोणीही जिंकू शकलं नाही. हे किल्ले फक्त युद्धासाठी नव्हते, त्यात पाण्याचे टाके, बुरुज, दरवाजे, गुप्त बोगदे सगळं काळजीपूर्वक बांधलेलं आहे. डोंगरावरचे किल्ले संरक्षणासाठी, तर समुद्रावरचे किल्ले शत्रूवर नजर ठेवण्यासाठी. म्हणूनच प्रत्येक किल्ला म्हणजे एक वेगळी कहाणी. मित्रांनो, महाराष्ट्रातील गड किल्ले आप आपली शान आहेत. आजही आपण त्या किल्ल्यावर जाऊन इतिहासाला स्पर्श करू शकतो, शौर्य अनुभवू शकतो. अशा अनेक कहाण्या घेऊन मी पुन्हा भेटेन N M Diaries च्या पुढच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.